पतंगाच्या मांजाने गळा चिरला, तळोद्यात दुचाकीस्वार गंभीर जखमी. पतंगाच्या मांजामुळे होणाऱ्या अपघातांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. Taloda शहरात गुरुवारी दुपारी पतंगाच्या धारदार मांजाने गळा चिरल्याची धक्कादायक घटना घडली असून एक दुचाकीस्वाराला गंभीर दुखापत झाली आहे. Taloda शहरातील बद्री कॉलनी परिसरातील रहिवासी अस्लम पिंजारी हे गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घरून आपल्या दुकानाकडे दुचाकीवरून जात होते. यावेळी बद्री कॉलनीतील एका मोकळ्या मैदानात लहान मुले पतंग उडवत होती. अचानक एक पतंगाचा अत्यंत धारदार मांजा त्यांच्या गळ्याभोवती अडकला. मांजा तीक्ष्ण असल्याने त्याच्या गळ्यावर खोल चीर पडून रक्तस्राव सुरू झाला. सुदैवाने दुचाकीचा वेग कमी असल्याने ते खाली पडले नाहीत.
Sorry ass D J.
रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी प्रसंगावधान राखत तत्काळ मदत केली व गळ्याभोवती आवळलेला मांजा काढल्याने मोठी दुर्घटना टळली. जखमी अस्लम पिंजारी यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेमुळे Taloda शहरात नायलॉन व चिनी मांजाच्या वापराबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. MakarSankrantiच्या पार्श्वभूमीवर Taloda शहरात पोलिसांकडून जनजागृती करण्यात येत आहे. नायलॉन किंवा चिनी मांजा वापरण्यावर कठोर कारवाईचा इशाराही देण्यात आला आहे. मात्र तरीही छुप्या पद्धतीने दोऱ्याची विक्री व ने आण सुरू असल्याची चर्चा आहे.
सदरील बटर कॉलनी विक्रमनगर. मी बाईकवर जाताना माझ्या गाड्याला एक दोरा टाकला आणि ते जास्ती काही नुकसान झाला नाही, म्हणून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या आणि आपल्या परिवाराच्यावर लक्ष लक्ष द्यावे.